जर आपलं पोट दुखत असेल आणि सोबत ही लक्षणे असतील तर ती पोटदुखी सिरियस प्रकारची पण असू शकते. नमस्कार, मी Doctor रेश्मा चेडे, Consultant General and Laparoscopic Surgeon, Asian Noble Hospital, Ahilyanagar. तर ही कोणकोणती लक्षणे आहेत, चला जाणून घेऊयात. जर पोटदुखीसोबत तुम्हाला उलट्या होत असतील, पोट फुगत असेल किंवा गॅस पास होत नसेल किंवा शौचला होत नसेल तर हे आजार गंभीर स्वरूप धारण करू शकतं. ही जर लक्षणे असतील तर आपल्याला इंटेस्टायनल ऑब्स्ट्रक्शन नावाचा आजार असू शकतो, म्हणजेच पोटात कुठंतरी अडथळा निर्माण झालेला आहे किंवा चोकअप झालेला आहे. हे जर वेळ राहता निदान करायचं ठरलं तर ह्याच्यासाठी पोटाचा एक्सरे, पोटाची सोनोग्राफी व पोटाचा CT scan करून आपण ह्याचं निदान करू शकतो. जर ह्या आजाराचं आपण वेळीच निदान व उपचार केले नाही तर पोटात आतडी फाटू शकते व ह्या आजाराला गंभीर स्वरूप येऊ शकतो. जर आपल्याला कोणाला असा काही त्रास असेल तर आपण एशियन नोबल हॉस्पिटलमध्ये माझ्या OPDमध्ये संपर्क साधू शकता.